राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले.
वसंत विहार येथील राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ व दहावी व बारावी परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व गणपती बाप्पांची पूजा करून करण्यात आली. बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, शिवसेना जिल्हा संघटक शरणराज केंगनाळकर यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, महिला आघाडीच्या संघटक स्वाती रुपनर, युवा सेनेचे राम वाकसे यांची विशेष उपस्थिती होती. या स्पर्धांमध्ये लिंबू चमचा, बादलीत बॉल टाकणे, उंच उडी, संगीत खुर्ची इत्यादी स्पर्धांचा समावेश होता. एकूण पंच्याऐंशी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे उत्सवाध्यक्ष सुहास लोंढे, उपाध्यक्ष दत्ता सुरवसे, शिवराम मेटकरी, खजिनदार राजेश पानकर, वैभव पाटील, विशाल डांगेकर, शाखा प्रमुख राहुल परदेशी, मंगेश क्षीरसागर, बाळासाहेब बेंडकाळे, नितीन पवार मेजर यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमात निकिता पानकर, सुरेखा जगताप, संरचना पाटील, मृणाली डांगेकर, मुदलियार मेटकरी, चित्रा सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवसेना विभाग प्रमुख संजय साळुंके यांनी केले. यावेळी मंडळातील पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.